बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत विरोधकांनी एकत्र येत मागणी केली पाहिजे ईव्हीएम मशीन मॅनेज करून निवडून आल्याचा आरोप नाशिक पश्चिमचे मनसेचे उमेदवार दिनकर पाटील यांनी केला आहे यामध्ये विरोधकांना एकत्र येत बॅलेट पेपरवर या यापुढच्या निवडणुका झाल्या पाहिजेत अशी मागणी केली आहे ते मतदारसंघात अशातही त्यांचा विजय झाला तर या संदर्भात आपण काय सांगाल त्या निवडणूक कशा जिंकल्या खरं तर पूर्ण महाराष्ट्रभर जे घडलं आहे ते अतिशय वाईट घडलेलं आहे महाराष्ट्रातल्या जनतेला हे मान्य नाही आहे त्याच्यामध्ये ई एम मशीन मॅनेज करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोनशे पस्तीस जागा कोणी जिंकू शकत नाही हे आतापर्यंत कधीच घडलेलं नाही आहे आणि सीमाताई त्याच्यातच त्या वी एम मशीनमधूनच निवडून आलेलं आहे आपण सगळे साक्ष आहात सीमाताई हिरियनवर एवढी नाराजी असताना सीमाताई हिरे आज निवडून आलेल्या नाही फक्त ईएम मशीन मुळे निवडून आलेल्या अण्णा आपला पराभव झाला या निवडणुकीत तर या जे आपण कारणी मी माणसा करणार आपण निवडणूक का बरं हरलात असं तुम्हाला वाटतं मी तुम्हाला हेच सांगतो मी निवडणूक हरलेलो नाही आपण सगळे साक्षी माझ्याबरोबर लाखो लोक होते लाखो सगळ्या जाती धर्माची माणसं होती आणि सीमाताई कोणालाच नको होती अजून दुसरा समोरचा उमेदवार होता गुन्हेगार प्रवृत्तीचा होता त्यामुळे लोकांना पर्याय होता म्हणून मला मी निवडणूक आलेलो नाही महाराष्ट्रात महायुतीला ऐतिहासिक असं मत मॅन्डेट मिळालं याविषयी आपलं मत काय व्ही एम मशीन फक्त व्ही एम त्यांनी मॅनेज करून ते, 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 ते निवडणुका जिंकलेली आता विरोधी पक्षांनी काय करायला पाहिजे विरोधी पक्षांनी एकत्र यायला पाहिजे पण त्याच्यामध्ये राहुल गांधी असतील शरद पवार असतील उद्धवजी ठाकरे असतील राज ठाकरे असतील प्रकाशजी आंबेडकर असतील बचूजी कडी असतील राजू शेट्टी ओ, राजे म, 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 या सगळ्यांनी एकत्र येऊ जे बॅलेट पेपरवर या पुढचं निवडणूक झाली पाहिजे आणि बॅलेट पेपरवरच आजच्या निवडणुका असत्या तर आजचं चित्र असं अजिबात नसतं पण हे ने, नेते एकत्र ये येतील का शंभर टक्के आलं पाहिजे त्यांनी त्यांनी आता वेगवेगळ्या चुली न मांडता जनतेला न्याय देण्यासाठी एकत्र आलं पाहिजे सत्तेसाठी नव्हे तर जनतेला न्याय देण्यासाठी अन्यथा या देशामध्ये दे एकाधिकारश येईल एकच पक्ष संपूर्ण देश चालवी आणि जनतेला न्याय मिळणार नाही आज जी परिस्थिती लाडकी बहीण जे म्हणतात बटेंगे तो कटेंगे असे अनेक मुद्दे मुद्दाम पुढे करून महागाई करतील बही एक बहिणीला देईल हजार देतील महागाई वाढून जाईल आजही किती महागाई आहे आणि जनतेमध्ये याची लूट होईल समजा हे सगळे नेते एकत्र आले तर काय केलं पाहिजे म्हणजे त्यांची रणनीती कशी आहे त्यांनी एकत्र एक येऊन रस्त्यावर उतरलं पाहिजे जनता एकत्र केली पाहिजे ज्या पद्धतीने अमेरिकेमध्ये हे युए मशीन त्यांनीच काढलं होतं आणि त्यांनी आता ते रद्द केलंय अशाच पद्धतीने आपल्या भारतामध्ये रद्द केलं पाहिजे युए मशीनवर मतदान घेणं आणि बॅलेट पेपरवर पहिल्यासारख्या निवडणुका झाल्या पाहिजे अण्णा तुम्ही मशीन संदर्भात बोलता पण माहितीच्या जा जागा जा जास्त येण्याचं कारण फक्त ईव्हीएमच आहे की आणखी काही फक्त ईव्हीएम मशीन स्थानिक स्वराज्य संस्थेत वापरलं पाहिजे नाही बॅलेट पेपर ना हो बॅलेट पेपर निवडणुका झाल्या पाहिजे म्हणून विरोधकांनी आता एकत्र आलं पाहिजे आता पुढची भूमिका काय काय नाही आपलं आपलं काम करीत राहायचं पुढची काय भूमिका आपलं आपलं जे रेग्युलर काम आहे जनतेमध्ये जाऊन करायचं हो